पाण्याचं प्रदूषण बघतो ते इतकं असतं की त्याच्यामुळे पंचवीस टक्के ऊसाचं उत्पादन कमी होतं. मेहरबान अजून शेतकऱ्यांनी ऊसाच्या परिस्थिती घेतात, त्या परिस्थितीमध्ये आम्ही किती ऑक्सिजन देतो त्याची किंमत सांगितली नाही, तर ती सांगितली तर मला वाटतं दहा हजार रुपये टन द्यावं लागेल लोकांना. नमस्कार मित्र, सर्वांना चहा पिऊन ताजे तवाने करणारं ऊसाचं पीक किंवा डायबिटीसला सुद्धा मुक्त करणारा ऊसाचा रस, यापासून ऊस हा किती पाणी लागतं आणि किती ऊसकरी श्रीमंत आहेत किंवा किती आंदोलनं होतात याच्यापासून सर्व प्रसिद्ध आहे. आता तुमच्या सर्वांच्या माहितीकरता ऊस करणाऱ्या शेतकऱ्यांना ज्याला पाटाचं पाणी नाही, म्हणजे आमच्याच घेतलं तर त्यामुळे सहा सहा किलोमीटरनं पाणी आणतात लोक, ते लिफ्ट पंप करून बरं का. आणि तुमच्या माहितीकरता ऊस एक असं पीक आहे की एकरी जर पन्नास हजार ऊस तुम्ही धरला तर साधारणपणे पंचवीस टन कार्बन डायऑक्साईड, ज्याला ग्रीन हाऊस गॅस म्हणतात, ते हे घेतं आणि पंधरा का अठरा टन मला वाटतं ते ऑक्सिजन बाहेर सोडतं. म्हणजे ऑक्सिजनची ती फॅक्टरी आहे आणि कार्बन डायऑक्साईड ती जिरवायचं कारण आहे ग्रीन हाऊसचं. आता हे अशावर सांगितलं, हे जरी असलं मेहरबान अजून शेतकऱ्यांनी ऊसाच्या परिस्थिती घेतात, त्या परिस्थितीमध्ये आम्ही किती ऑक्सिजन देतो त्याची किंमत सांगितली नाही, तर ती सांगितली तर मला वाटतं दहा हजार रुपये टन द्यावं लागेल लोकांना. त्यात एक भाग असा असतो जिथं प्रदूषण कधी होतं, जिथं प्रक्रिया होते ते ऊस उत्पादनाला प्रदूषण नसतं कधी, म्हणजे साखर तयार करतो आपण तर प्रदूषण नक्की होतं, कारण जिथं प्रक्रिया तर प्रदूषण आलं. आता असं ज्यावेळी बॉयलर चालवतात त्याचे जे लहान लहान कण असतात ते हवेत पसरतात, ते पसरले की जमिनीवर पडले, पाण्यात पडले तर पाण्याला प्रदूषण करतात, हवेत पडले तर हवेला प्रदूषण करत असतात. मग त्याच्याकरता एक अमेरिकेमध्ये टेक्नॉलॉजी झालेली आहे चांगली, आणि ज्याला ते रोटरी पार्टिकल कलेक्टर असं बसवतात म्हणजे शुगर फॅक्टरीमध्ये. आणि आपल्याला मला वाटतं अशात प्रथमच Udagiri Sugar and Power Limited ही बामणी पारे विटाजवळ आहे, तर राहुल शिवाजीराव कदम यांनी पहिला प्लांट बसवला आहे बरं का त्याप्रमाणे. मग यात काय होतं की तुम्हाला एकही पार्टिकल हा बाहेर पडत नाही, त्यामुळे प्रदूषणाचा प्रश्न आहे. म्हणजे प्रदूषणमुक्त प्रक्रिया करणारा साखर उद्योग हा मो मोठा झाला पाहिजे, सर्वात मोठा होईल असं वाटतंय. आता असं आहे की हे सगळं मी वाचत कुठे गेलो ज्ञान घेत, तर Sugar Today मासिक आहे तुमच्या माहितीकरता. आता हे चार रंगात मासिक आहे आणि आमचे मित्र आहेत नंदकुमारजी सुतार, जे महनीय माध्यम तज्ज्ञ आहेत, त्यांनी काढलेलं आहे. आणि त्यात ते शेतीच्या ऊसाच्या उत्पादनापासून ते साखरेपर्यंत, आंतरराष्ट्रीय व्यापारापर्यंत, तरी कृत्रिम बुद्धिमत्तेपासून ते रोबॉटपर्यंत, ते ड्रोनपर्यंत सर्व त्यांनी देण्याचा त्यात प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं या पंधरा महिन्याच्या काळामध्ये पंधरा साधारणपणे पन्नास हजाराच्या वरती त्यांचे ऑनलाईन आता असतील. जरी प्रिंट मीडियाची छान असली तर तुम्हाला ऑनलाईन तेवढे लोक असतील. आता हे सांगायचे कारण असं आहे की ज्यावेळी आपण पाण्याचं प्रदूषण बघतो ते इतकं असतं की त्याच्यामुळे पंचवीस टक्के ऊसाचं उत्पादन कमी होतं. ऊसाचं म्हणजे कोणत्याही पिकाचं होतं म्हणजे, तर ते प्रदूषित विरहित पाणी द्यायचं सरकारने प्रयत्न करावा. आणि जो आत्ता मी तुम्हाला सांगितलं की बाबा एक रोटरी जो आहे हा पार्टिकल कलेक्टर ही जर बसवला आपण तर त्याचा एक फायदा असा आहे की प्रदूषण विरहित पहिल्या प्रथम आपल्याला शून्य प्रदूषणामध्ये साखर उत्पादन होईल. हा एक भाग झाला. जर आपल्या कोल्हापूरला गेला तुम्ही किंवा इतर ठिकाणी गेला तरी औद्योगिक प्रदूषण आहे, त्याच्याकरता झिरो लिक्विड डिस्चार्ज ही भारत सरकारची स्कीम आहे आणि त्या स्कीममध्ये पन्नास टक्के केंद्र सरकार, पंचवीस टक्के राज्य सरकार आणि मला वाटतं पंचवीस टक्के तो उद्योग घालत असतो. हे यांच्या राज्य आणि केंद्राचे अनुदानच असतं, म्हणजे पंचवीस टक्क्यामध्ये तुम्हाला ते तयार होतं. या प्रकारच्या योजना जर सर्व उद्योगांना साखर सुरू केल्या तर ज्या उद्योगामध्ये वर्षाला सव्वा लाख कोटीचा टर्नओव्हर आहे अंदाजे बरं का, आणि जवळजवळ पाच लाख लोकांना रोजगार मिळतो भारतामध्ये, आणि भारतामध्ये साडेपाचशे शुगर फॅक्टरी आहेत, त्यातल्या दोनशे महाराष्ट्रातच असतील. तर हे केलं आणि साधारणपणे पाच कोटी लोक या उद्योगात शेतकरी आहेत. तर हे जर केलं तर मला वाटतं ऊस उद्योग हा पर्यावरणपूरक, प्रदूषण मारक आणि आपल्याला उत्साही ठेवणारा असा होईल हे मला सांगावं वाटतं. आणि आपण सर्वांनी जर वेळ मिळेल तसं ऑनलाईन जर Sugar Today आपण वाचला तर आपल्याला नवनवीन तंत्रज्ञान त्यात दिसेल. धन्यवाद.
Sugar Today मॅगझिनच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून लाईक करा. आमच्या वेबसाईटलाही भेट द्या व पाहत रहा साखर आणि सहकार क्षेत्राच्या ताज्या घडामोडी तसेच तज्ज्ञांचे मार्गदर्शन.